मालकांचा अतिशय कोवळ्या वयात सहवास मिळाला. मी इयत्ता सातवीला महाराष्ट्र विद्यालय झेंडूबुवाच्या मठातली शाळा, त्या ठिकाणी शिक्षण घेत होतो. महात्मा गांधींची 100वी जन्मशताब्दी होती आणि माझा जिल्ह्यात भाषणात पहिला नंबर आला होता. त्यावेळी मालकांनी येऊन शाळेत माझा सत्कार केला. ती माझी मालकांची पहिली ओळख. त्यांचं जीवन मला जवळनं अनेक पैलू पाहायला मिळाले. एका वेगळ्या कुटुंबात जन्म झाला असतानासुद्धा त्यांनी शेतकरी वर्गासाठी संपूर्ण जीवन आणि त्यांच्या जीवनकार्य व्यतीत केलं. सर्वसामान्याविषयी त्यांच्या मनात एक कणव होती आणि ती त्यांच्या जीवनात शेवटच्या अंतापर्यंत चालत राहिली. कोरोना काळात ती त्यांनी जनतेचा संपर्क सोडला नाही आणि त्याचमुळं त्यांना थोडासा हा मृत्यू स्वीकारावा लागला. हे दुर्दैव आहे. आज मालकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी मी इथं आलो. या कार्यक्रमाला येणं हे सुद्धा माझ्यासाठी भाग्याचं आणि त्यांचं ऋण, त्या ऋणाची जाणीव ठेवण्याचं एक फूल वाहण्याची मला संधी मिळाली.
काल उद्धव ठाकरे मुंबईमध्ये असं म्हणाले की महाविकास आघाडी.